नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. बदलापूर येथे दोन शिशुवर्गात असणाऱ्या मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधाम अक्षय शिंदे याला पोलिसांनी सोळा तारखेला त्याची कोर्टात अटक केल्यानंतर कोर्टात त्याला हजर करण्यात आलं होतं. त्यानंतर त्याची पहिली पोलीस कस्टडी संपल्यानंतर परत परवा त्याला कल्याणच्या कोर्टात हजर करण्यात आलं आणि परत कोर्टानं त्याला पोलीस कस्टडी दिली आहे. अक्षय शिंदे हा विकृत मानसिक वृत्तीचा असतानाही त्याला आदर्श शाळेनं कामावर ठेवलं. तसं शाळेचा थेट अक्षय शिंदेच्या नोकरीशी संबंध नाही. शाळेनं ज्या कॉन्ट्रॅक्टरला मनुष्यबळ पुरवण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं त्यांच्यामार्फत अक्षय शिंदे आदर्श शाळेत सफाई कामगार म्हणून काम करत होता. मात्र त्या कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टरच्या कॉन्ट्रॅक्टरनंही आणि शाळेनेही अक्षय शिंदेची पार्श्वभूमी तपासलीच नाही आणि त्यामुळं हा प्रकार घडला, हे मात्र तेवढंच सत्य. बदलापूर शहर शहरात परवा तर कडकडीत बंद पाळण्यात आला होता आणि हजारोचे जमावानं जवळपास नऊ ते दहा तास रे रेल्वे पटरीवर ठाण मांडून रेल्वेची वाहतूकच ठप्प केली. या प्रकरणी ह्या आंदोलक जवळपास तीनशेच्या वर आंदोलकांवर बदलापूर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत आणि त्यात त्यातील चाळीसच्या आसपास लोकांना ताब्यात पण घेतलं आहे. अक्षय शिंदेच्या घरावर बदलापूरकरवासियांनी काल हल्लाही केला आणि हल्ला के केल्यानंतर ज्यावेळेस त्याच्या घरात पाहणी लोकांनी पाहणी केली तर त्याच्या घरात लहान मुलांसाठीची खेळणी आढळून आली. अक्षय शिंदेनं एक नाही दोन नाही तर तीन लग्न केले आणि तिन्ही पत्नी त्याच्यासोबत राहत नाही हेही उघड आता पुढं उजागर झालं आहे. त्यामुळं अक्षय शिंदे हा कुठल्या वृत्तीचा माणूस आहे हे स्पष्ट होतं. या या प्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र निषेध नोंदवण्यात येत असून काल जागोजागी धरणं, मग प्रशासनाला निवेदन असं महाराष्ट्रात दृश्य दिसून आलं आहे. मुख्यमंत्रींनी या प्रसंगावर शांतता निर्माण व्हावी, लोकातील रोष कमी व्हावा असं वक्तव्य आणि असं धोरण त्यांचं पाहिजे होतं. मात्र त्यांनी परवा बदलापूरला जो उद्रेक झाला जनतेचा, तो विरोधकांनी घडवून आणला असं हे करत या आगीत तेल ओतण्याचंच काम केलं आहे. काल महा महाविकास आघाडीची मुंबईत एक बैठक पार पडली आणि या बैठकीत काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार पक्ष, शेतकरी कामगार पक्ष आदी महाविकास आघाडीत असलेल्या पक्षाच्या सर्व प्रमुख नेत्यांनी या घटनेचा निषेध तर केलाच, पण येत्या चोवीस ऑगस्टला संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक पण दिली. या महाराष्ट्र बंदमध्ये सर्व संपूर्ण महाराष्ट्रातील गावं, शहरं, बाजारपेठा, शाळा, महाविद्यालय बंद ठेवावी असं आव्हानही त्यांनी केलं आहे. एकंदरीत बदलापूर प्रकरण दिवसेंदिवस क्लिष्ट होत जाईल हेही तेवढंच खरं. आता पूर्वी जे काल कालपासून तर याला चांगला राजकीय रंग पण आला आहे आणि त्याला कारणीभूत शासनातले जबाबदार अशा व्यक्ती पण आहेत असं म्हणावं लागेल. त्यात शासन त्या शाळेला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे हेही आता उघड होत आहे. कारण या प्रकरणी सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नेमणूक करण्याची घोषणा गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परवा सायंकाळी माध्यमांशी बोलताना केली होती. पण ते हेही विसरले की उज्ज्वल निकम आता पूर्वीसारखे वकील फक्त वकील राहिलेले नाही, तर ते भाजपचे सक्रिय सदस्य आहेत. त्यांनी मुंबईतून लोकसभाही निवड निवड लोकसभेची निवडणूक भाजपच्या चिन्हावर लढवली हे ते सोयीस्कर विसरले आणि या यावरही विरोधकांना त्यांनी एक कोलीत दिलं. विरोधकांनी अगदी या प्रकरणी शासनाला धारेवर धरलं आहे आणि उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नेमणूक करू नका असाही आग्रह धरला आहे. आता यावर सरकार काय पुढचं पाऊल उचलतं हेही पाहणं ते आपल्याला हे आहे. इकडं <clears throat> महिला आयोग, राष्ट्रीय बाल हक्क आयोग यांनी या घटनेची गाम दखल घेतली असून त्याबद्दल सरकारकडे <clears throat> याबाबत खुलासा मागितला आहे. आता सरकार त्या यांना काय खुलासा देतं याकडेही सर्वांचं लक्ष लागूनच राहील. या प्रक हे हे प्रकरण घडल्यानंतर महाराष्ट्रात पाच सहा प्रकरणं अशी प्रकारची पुढं उघडकीस आली आहे. मग ह्या ज्या अक्षय शिंदेसारख्या विकृती असणारी माणसं का निर्माण होतात, त्याची कारणं काय, त्याला समाज पण तेवढाच जबाबदार आहे आणि आपली त्या कायदे कायदे कुचकामी आहेत म्हणूनच हे घडतंय. असं कृत्य करणारा नराधाम सापडला की लागली त्याची त्याचा तपास करून खरं खोटं काय आहे हे स्पष्ट झाल्या झाल्या अशा नराधामांना एकतर फाशी किंवा त्यांचं त्यांना पुढं असं कृत्य करणं करण्याविषयी मनातही येणार नाही अशी कडक शिक्षा झाली पाहिजे, हेही तेवढंच खरं आहे. आणि असं असा कायद्यात बदल होईल आणि दोन चार जणाला अशा शिक्षा झाल्या की मग हे असे व नराधामांची कृत्य हळूहळू कमी होत जातील हे निश्चित. तुर्तास एवढंच. धन्यवाद.